जय महाराष्ट्र सर्वांना. वाकोडी कळमनुरी विधानसभा येथे संतोष टारफे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, तर त्यांच्या कार्यकर्त्यावरती जीवघेणा हल्ला केला, त्यांच्या गाड्या फोडण्यात आल्या. प्रकरण असं आहे की पैसे वाटप म्हणजे आयशर ट्रकनी संतोष बांगर यांच्याकडून पैशाचा पाऊस पाडला जातोय. त्या संदर्भामध्ये स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला सगळे निवेदन वगैरे दिलेले आहेत, पण प्रशासनाने त्याला गांभीर्याने घेतलेलं नाही, त्याच्यावरती कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. आताही उमेदवार संतोष टारफे हे पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून आहेत, परंतु पोलिसांनी त्या हल्लेखोरांवरती अजूनही कुठली कारवाई केलेली नाही. मी तुम्हाला सगळे अपडेट देतच राहील. मी आता हॉस्पिटलमध्ये चाललेले आहेत. तीन मुलं संतोष टारफे यांचे कार्यकर्ते तीन गायब आहेत आणि उर्वरित काही कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. याची कुठेही वाच्यता होऊ नये याची सुद्धा खबरदारी संतोष बांगर यांनी घेतलेली आहे. ट्रक भरू भरू पैसा वाटप केला जातोय. एकीकडे आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या दोन दोन चार चार वेळा बॅगा तपासल्या जातात, परंतु या कळमनुरी विधानसभेमध्ये, या हिंगोली जिल्ह्यामध्ये, या हिंगोली लोकसभेमध्ये कुठेही कुठलीही गाडी किंवा काहीही तपासल्या जात नाही. तर याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हात आहे का, हाही माझा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.